नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक स्त्रीने हा पाहायलाच पाहिजे. प्रत्येक स्त्रीचं आयुष्य म्हणजे मुलीपासून मोठं होणं, मोठं झालं की लग्न, लग्न झालं की मुलं, मुलं झालं की त्यांना वाढवत वाढवत अजून मोठं होणं, म्हातारं होणं, त्यावेळी पण एक टप्पा येतो. असे हे जे तीन चार टप्पे बाईच्या आयुष्यामध्ये येतात, त्या टप्प्यांमध्ये तिच्या शरीरामध्ये वेगवेगळे बदलाव घडून येतात. हे बदलाव म्हणजे तिच्या शरीरात होणारे हार्मोनल चेंजेस. या हार्मोनल चेंजेसमुळेच कधी केस गळायला लागतात, तर कधी कंबर दुखते, कधी डोकं दुखतं, कधी पाय दुखतात, तर कधी काहीही काम न करता थकवा येतो. तर हे असं आपल्यासोबत घडू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टींचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे, तेच आज तुम्हाला मी सांगणार आहे. अत्यंत माहितीपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज आपण एक आरोग्यदायी गुणकारी असं मिश्रण तयार करणार आहोत, ज्याचा फक्त एक चमचा रोज खाल्ल्याने अगदी जादुई परिणाम आपल्या शरीरावर होणार आहेत. चला तर बघूया ही रेसिपी कशी बनवायची ते. त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन टेबलस्पून लिंबाचा रस घ्यायचा, तेवढ्याच प्रमाणात दोन टेबलस्पून पाणी, एक टीस्पून हळद घ्यायची आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये पन्नास ग्रॅम बडीशेप, पन्नास ग्रॅम जवस म्हणजेच फ्लेक्स सीड, पन्नास ग्रॅम काळे तीळ, पन्नास ग्रॅम चिया सीड, पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया, पन्नास ग्रॅम सूर्यफूल बिया, पंचवीस ग्रॅम पांढरे तीळ आणि पंचवीस ग्रॅम ओवा घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करत असताना यामध्ये चवीनुसार एक टीस्पून मीठ घालायचे. इथे तुम्ही सेंधव मीठ वापरू शकता किंवा तुम्हाला डायबिटीज असेल, तुम्ही मीठ खात नसाल तर मीठ नाही वापरलं तरी चालेल किंवा मग आवडीप्रमाणे थोडंसं सेंधव मीठ घालू शकता. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अर्धा ते पाऊण तास असंच हे मुरायला ठेवायचं आहे, जेणेकरून बियांमध्ये छान अर्क उतरेल, लिंबाचा रस, मीठ, हळद जे काही आपण यामध्ये घातलंय त्याचा. आता इथे बरोबर अर्धा तास झालेला आहे. तर बघू शकता बियांचं मिश्रण जे आहे ओलसरच आहे. तर आता हे भाजायला घ्यायचं आहे. गॅसची जी छोटी शेगडी असेल त्यावर कढई ठेवायची. कढई चांगली गरम झाली की गॅसची फ्लेम मंद आचेवर करायची आहे आणि मंद आचेवर हे बियांचं मिश्रण जे आहे आपल्याला खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं आहे. मोठ्या आचेवर अजिबात भाजायचं नाहीये. जर तुमचे केस गळत असतील आणि तुम्ही एक महिना रोज एक चमचा हे मिश्रण खाल्लं ना तर शंभर टक्के तुमचे केस गळणं कमी काय बंद होतील, छान केस होतील. माझी गॅरंटी आहे, कारण मी वापरलेलं आहे हे. आणि ही जी रेसिपी आहे माझ्या आईची आहे. माझी आई फक्त बडीशेप, ओवा, त्याचबरोबर जवस याचंही मिश्रण तयार करते, पण मी यामध्ये अजून ह्या सीड्स ॲड केल्या आहेत, जेणेकरून आपल्या शरीराला याचे अनेक फायदे आहेत आणि याचा वापर आपण खरंच केला पाहिजे. तर मंद आचेवर हे मिश्रण भाजायला मला बावीस मिनिटं लागले. वीस ते बावीस मिनिटांमध्ये छान खरपूस असं हे भाजून घेतलेलं आहे. मस्त खमंग लागतं चवीला. तर अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत तुम्ही हे खायला देऊ शकता. रोज सकाळी संध्याकाळी जेवणानंतर एक एक चमचा खा आणि याचे परिणाम कसे जाणवतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा एका महिन्यानंतर. तर तुमच्या घरी दहा बारा वर्षाची मुलगी असेल, तिच्या आयुष्यामध्ये देखील एक नवीन टप्पा येणार आहे. त्यामुळे हार्मोनल्स बदल होतात आणि त्याला सामोरं जाण्यासाठी तुम्ही देखील तिच्या आहारामध्ये रोज एक चमचा हे सीड्स समाविष्ट करू शकता, ज्याचा तिला खूप फायदा होईल. त्याचबरोबर बाळंतीण बाईचा मुखवास देखील तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. हवं तर त्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस नाही घातला तरी चालेल. तर मोठ्या किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला सहजरित्या हे सगळे सीड्स मिळून जातील. अगदी दोनशे रुपयाच्या आत मी सगळं साहित्य आणलं. एका महिन्याचा मुखवास हा मी तयार केलेला आहे. आम्ही घरामध्ये चार लोक राहतो, त्यांच्यासाठी पुरेसा आहे. तर नक्की तुम्हीही करून पहा. वजन कमी करताय तर नक्की याचा वापर करा, नक्की खूप फायदे तुम्हाला चांगले जाणवतील. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.